इथे फुल टू रेडी झाले सर्व. हे बघा गाईस, गाईस हे बघा, हे आपले गेल्या वर्षीचे ट्रॉफी सगळे.
तर भावानू, हा NISHANT MHATRE VLOGS.
महिला पुरुषांना विनंती आहे, आपण सर्वांनी बाळगोपाळांनी सर्वांनी इथं लवकरात लवकर इथं मैदान जमावे. आपल्या साई आशीर्वाद गोविंदा पथकाचं TSHIRT अनावरण होत आहे. हक्काची मानाची हंडी वर जात आहे. साई आशीर्वाद गोविंदा पथकाची मानाची हंडी. गणपती बाप्पा निर्मली माते की.
ओ बली की जय. आपले मानाची अंडी फोडून झालेले आहे आणि आता आम्ही चाललोय प्रॅक्टिसला. गाईस काय पण झालं तरी प्रॅक्टिस नाही थांबली पाहिजे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला किट वगैरे वाटप करण्यात आलेलं आहे. तर गाईस कसे तुम्ही लोक, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा NISHANT MHATRE VLOGS या चॅनलमध्ये. तर गाईस आज आपली जन्माष्टमीच्या निमित्ताने आपला ब्लॉग असणार आहे आणि आज आपल्या इथे म्हणजे फुल जल्लोष असणार आहे. फुल DJ बीजे आहे, बँड पण आहे. माझ्यासोबत प्रज्ञेश आहे आणि आता आपण जाऊन बघू तिथे कसं काय काय चाललंय ते. मी तर प्रॅक्टिस ह्याच कपड्यांवर करणार आहे कारण आपल्याला वाजवायचं पण आहे तिथे, चांगलं दिसणं is most important ना म्हणून. तर मग बघूया कोण कोण आहे तिथे. बाबा बाबा इथे फुल तयारी झालेली आहे आणि आम्ही लेट राहिलो, थोडासा लेट झाला. तर फुल डेकोरेशन बिकोरेशन चालू आहे पोरांचा. तर काही हा बघा निलेश बाबू काय बोलतो. तर आपण इथे बघूया कोण कोण आहे. हे बघा गाईस फुल डेकोरेशन केलेलं आहे इथे. अमित भाई, अमित भाई काय बोलतो भाई? तर गाईस हे बघा फुल इथे सेटअप रेडी आहे. आणि आकाश दादा, अक्षय दा काय बोलतो?
अक्षय दादा रे, कुठे अक्षय दादा
अक्षय दादा सॉरी, अरे ते हा डोक्यात.
तो बघ तिकडे करण आहे, करण आणि तो बघ तिकडे येतो करण तिसरा. थांब तुला दाखवतो करण.
बदक बघणार, बदक बदक बघणार काय? बदक दाखवू काय? याच्यासमोर कोण नाही ना पण भेटत. हा बदक थांब झाला. हा अजून बघ ना, अजून कोणा बघायचं काय? तुला बघायचं? याला बघ ना. लाईट किती मारताय? थांब, इज्जत करा याच्या आत.
ते आपला बॅनर लागतोय. हा बघा बॅनर, दुसरा वर्ष.
बोलाव नीचे का
सामने लगा ना
अरे वंडी भाई, काय बोलता, कैसा आहे?
भाई, एकदम मजबूत.
वा, मजबूत ना भाई.
राडे भाई, आज तो राडे
आज मजा आहे भाई, विषय का
विषय डायरेक्ट.
काय मग ईश्वरता काय बोलतो तू?
सर्व ठीक आहे भाई.
तयारी बियारी एकदम जोरदार ना?
हा.
आज डीजे विजे बँड विंड फुल मचाएंगे.
बँड नाही भाई, फक्त
बँड आहे ना, कोण बोला नाही.
पण एक खरं बोलायचं, आज मी माझा मित्र फुल गोरा दिसतोय.
<laughs>
आज माझा मित्र गोरा दिसतोय.
हे पहिल्यापासूनच गोरा होतो.
पहिल्यांदा पहिल्यांदा हंडीमध्ये रात्रीमध्ये पूर्ण वरती दिसेल, म्हणजे कॅमेरा प्रॉपर फोटो आहे.
हा
भाई काय पण बोलताय, आता ऐकू नका.
नहीं नहीं, अपना ब्लॉगर है.
तर छोटू भाई काय बोलतो?
ए इसको भी दिखा, ये इसको देखने का है, ये इसको कौन ब्लॉग में ले रहा नहीं, इसको दिखा.
गाईज हा आपला दुःखी आहे.
ए मैं इसको डाल या मत डाल ब्लॉग में, इसको डाल दे.
हा
क्या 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 क्या
और ब्लॉग ब्लॉग
ए नहीं, काय बोलतोय? ब्लॉगला ब्लॉग बोलतोय.
इसको डाला पर
हा बस का भाई, डन डन भाई. थंबनेलला त्याचा फोटो भाई, बस काय.
नहीं, अभी बहुत सारे वीडियो क्या एडिट करने के लिए, अभी एडिट करेगा वो.
हा बरोबर आहे.
अपना ब्लॉगर बहुत राड़ा है भाई, बहुत एक नंबर भाई.
राडा है, राडा है.
भाई इनका अभी जरा चाय नाश्ता करने गया है पब्लिक, अभी वो दूसरा भी आएगा, वो भी राड़े.
हो टिंका किधर है? हाँ मैं भी अभी जरा घर पे जाके आते हैं. आपल्यासोबत आपला टॉपर काय बोलतो भाई, फुल रेडी बिडी होऊन आला एकदम प्रॉपर मध्ये. मग बाकी काय बोलतो, बरं आहे ना? कसं वाटतं? सोबत आहे मंगेश दादा. मंगेश दादा काय बोलतो, फुल जल्लोष?
फुल ऑन.
तर काही सेटअप इथे लागलेला आहे आता आणि ते पुतळा पण रेडी आहे. TSHIRT OPENING पण आहे. एकत्र सगळा कार्यक्रम आटपायचा आहे. बाबू आलेला आहे आणि आम्ही सामान काढलेलं आहे. कोण नाही, आम्ही तिघच, प्रज्ञेश, शिवा आणि मी सामान काढतोय. तर एवढं सामान काढलंय, आता बघू अजून अर्ध नेलंय तिकडे, ते जाऊन सेटअप बिटअप लावायचा फुल ठोक्यात गार, नुसता झापूक झुपूक.
कसा आहे ठोक्यात गार. हा.
इथे फुल टू रेडी झालंय सर्व. हे बघा गाईस, गाईस हे बघा, हे आपल्या गेल्या वर्षीच्या ट्रॉफी सगळे, हे आपल्या गेल्या वर्षीच्या ट्रॉफ्या सगळ्या. आपला बॅनर.
तर भावानू, हा NISHANT MHATRE VLOGS. बघा बँजो बिंजो सेटअप कसा आहे, विषय ना भाई. हा आमचा डीजे बीजे जरा ट्रॉफ्या बघा, हे बघा हंडी संस्था आहेत. हा भूत आहे भूत.
हे रुक रुक, मेरे को ये व्हिडिओ निकाल. मेन माणसं लेट यायला लागली तर कसं व्हायचं तुमचं? भाई एवढा लेट येतात काय? आणि तू अशी हंडी घेणार आहे अशी ड्रेसिंग. बोल बोल, काय बोलतो?
महाराष्ट्राची हंडी आम्ही असेच खेळणार. नवीन कपडे, जुने कपडे बघणार नाही. आम्हाला भाऊ याच्यासोबत उभा राहणार आणि आम्हाला दोघांना कोणीच पाडू नाही शकणार.
आपल्या सोबत आहे आपले क्रिएटर दादा वन्स मोर. काय बोलतो मग? नाच नाच ना एकदा नाच. घेतलाय घेतलाय. DJ Mangya in the mix. बोल ना एकदा माईक वर बोल ना. आपले मास्टर लोक आलेले आहेत वाजवायला. हा करण मास्टर, यो आकाश मास्टर. भाई फुल जोरात का?
महिला पुरुषांना विनंती आहे, आपण सर्वांनी बाळ गोपाळांनी सर्वांनी इथं लवकरात लवकर येथे मैदान जमावे. आपल्या साई आशीर्वाद गोविंदा पथकाचं TSHIRT अनावरण होत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, लवकरात लवकर इथं मैदानात जमा व्हायचं आहे.
तर भावानू, निशांत कसला वाजवतोय बघा. एक नंबर.
आपल्यासोबत आहे बेबोदा. काय बोलतो मग? या! बोट जमिनीवर बघ पाय माझे, तू खालची दाढी सोड. जिंकून ये जागड मित्रा, असू दे असू दे चढ मित्रा.
ही हक्काची मानाची हंडी वर जात आहे. साई आशीर्वाद गोविंदा पथकाची मानाची हंडी. गणपती बाप्पा, निर्मली माते की, हर हर श्रीकृष्ण भगवान की.
मंगल मूर्ती आई निर्भा देवी माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
लवकर सर्वांनी मैदानात जायचे, सर्वांनी मैदानात जावं प्लीज.
ये डीजे आप्पा, आप्पाचा विषय लय हार्ड. तू गाणीला आप्पाचा विषय लय हार्ड आहे. गुलाबी शेळा पिंट्या दादा गेला जीव. बोल ना.
आवाज बंद कर.
बोल ना. कर, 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 कर.
तो चालू
ए तू आवाज कम, ए तू आवाज कम कर ना, माईक चालू
पप्पा बघतोय व्हिडिओ तिकडे,
कर.
तिकडे बापूस बघेल व्हिडिओ.
ही आपली जर्सी आहे या वर्षीची, तर बघू शकता तुम्ही. आणि गाईस पाठी आपल्या लाडक्या दीपेश दादाचा प्रिंट दिलाय आणि खाली लिहिलंय मिस you गोट्या आणि आपल्या सोमनाथ दादाचं नाव दिलंय. लाडके शुभम दादा आलेले आहेत. दादा कुठे होता तू कधीपासनं?
बाहेर मित्रांना भेटायला.
अच्छा, मग बाकी काय बोलतो, पद्धतशीर ना कार्यक्रम? हाय हर्षित भाय.
प्रॅक्टिससाठी आत लावलाय.
<laughs> इधर से बरोबर आना ना. ओ बली की जय. जय जय. बंद करू.
आपाचा विषय लय हार्ड आहे, आपाचं क्रेडिटचं कार्ड आहे, आपाचं घरात नाही ध्यान पण आपाचं बाहेर लय नाड आहे.
आपले मानाची हंडी फोडून झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय प्रॅक्टिसला. गाईस, काय पण झालं तरी प्रॅक्टिस नाही थांबली पाहिजे.
तरी तुम्ही निशांत म्हात्रेला फॉलो करा,
हा. हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब पण करा आणि स्किप नका करू, पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ.
फुल फिट मजा आहे भाई, फिट मजा.
आणि अलंकार म्हात्रेचे पण व्हिडिओ बघा भाई.
हा भाई, तो पण एक सरस व्हिडिओ बनवतो. हे बघा guys, second third blogger, sorry.
Arjun_dynamic.
Yes guys, subscribe करा याच्या पण चॅनलला.
भाई यूट्यूब चैनल पर देखी लो वीडियो.
गाईस, एक नंबर फिटनेस ट्रेनर आहे भाई, बघू शकता.
तर गाईज, हा एकदम साधा मुलगा आणि एकदम ट्रेनिंग चांगली देतो, पण पोरं आहेत ना ते एक्सरसाइज करायला मागत नाही.
ये.
काय बोलणार, खूप मेहनत घेतो.
तर हा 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 गाईस,
अरे सांग ना, माझं की खूप मेहनत घेतो हा मित्र माझा, अर्जुन नाव आहे याचं.
येस येस.
याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा इंस्टाग्रामला आहे.
आणि आपल्या टिंका भावाच्या पण बघितलं तर आपण वळूया आपल्या भावाकडे.
नाही, माझं नका करू, राहू द्या.
कुठे गेला तो? कुठे गेला तो? शुभम, शुभम बोलो भाई, क्या बोलतो तो?
ए ना माझ्या व्हॉइसला पण घे. सर्वांनी सर्वांनी ए चुप. तर काय आला, काय विषय?
तर गाईस, आपला अत्यंत हस हा, सगळी आहेत, सगळी आहेत.
थोडा लांब राहा थोडासा. काय घ्यायचं काय कांचा ये ना.
तर तो हाच तो गाईस जो मॅक्ससच्या हंडीच्या दिवशी फेमस झालेला रिपोर्टर थ्रू.
चल लांब राहा. फेमस झाला ना, फेमस आहे मी.
अरे म्हणजे आहे.
हलक्यात घेऊ नका.
हलके में मतलब पटेली.
हा फॅन आहे ना माझा पंख्या आहे.
हवा दे हवा. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला किट वगैरे वाटप करण्यात आलेलं आहे. तर गाईस हा बघा, थांबा थांबा, हा आता दिसला. तर गाईस हे बघा किट वाटप करण्यात आलेलं आहे. तर गाईस आपल्या पोरांनी किरण लोंढे भाई, किरण आणि मी वन साइड बेसला आहे, वन साइड बेस बोलते भाई, खत्री. आपली बेसची पावर सांग दोघांची.
ज्या मोठी कहाणी आहे आज संपणार ना उद्या.
उद्या उद्या समजेल भाई. आपण बघा आता मी आलोय, सगळं आपलं सामान जे होतं वाजवून ठेवलेलं ते सर्व पॅक वगैरे करायला. साहजिक आहे गाईस, काम करायला कोणी येत नाही, वाजवायला बरोबर सगळी येतात.
Big thank you for being here.